नमस्कार मित्रांनो, कमळी सिरियलचा पुढच्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की कमळी म्हणजे एक अपूर्ण वचन, एक तुटलेलं नातं आणि एक नवीन सुरुवात. कधीकधी आयुष्यात काही वचन, काही नाती आणि काही वळण असे येतात की जे सगळं काही बदलून टाकतात. सिरियलच्या सुरुवातीलाच आपण जबरदस्त वळण बघणार आहोत आणि जे म्हणजे राजनपासून, जे प्रेक्षकांना भावनाच्या समुद्रात बुडवून टाकणार आहे. तेव्हा भागाची सुरुवात होते राजनपासून. एक असा बाप ज्याला आता आपल्या प्रत्येक निर्णयाचा पश्चाताप होत आहे. अनिकाचं खोटं बोलणं आणि राजनचं जगणं हे दोघंही एकमेकांना पूरक असतं. राजन जो आतापर्यंत आपल्या व्यवसायात आणि सामाजिक प्रतिष्ठेत इतका बुडालेला असतो की तो आपल्या घराचा पाया ढासळताना पाहतच नाही. पण आता त्याला कळायला लागतं की त्याच्या मुलगी ही अनिका, तिच्यामधला अहंकार, कठोरपणा आणि गर्व कदाचित त्याच्याच चुकीच्या संगोपनामुळे आलेला आहे. अनिका कोणाचाही आदर करत नाही, विशेषतः कमळीचा तर नाहीच नाही. ती कमळीला नेहमी कमी लेखते आणि तिचा अपमान करते आणि खालच्या शब्दात तिच्यासोबत बोलते. हे सगळं राजनसाठी आता सहन करणं अशक्य होऊन बसलेलं आहे. इकडे आपण बघतो की सरोजाची गरिबी आणि कमळीचा साधेपणा. तर इकडे सरोजा, कमळीची आई, एका चहाच्या टपरीवरती काम करते. त्या लहानशा टपरीवरती ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत मेहनत करते, फक्त तिच्या मुलीसाठी आणि तिच्या मुलीचं प्रामाणिक आयुष्य देण्यासाठी. एक दिवस जेव्हा कमळी आपला मित्र आणि मैत्रिणींसोबत तिथे चहा प्यायला येते, तेव्हा तिची आई चहा सर्व करत असते. आई मुलीच्या नजरानजर एकमेकांशी भिडतात आणि त्या क्षणात भावना ओसंडून वाहतात. पण ती मनातल्या मनात ती गोष्ट ओठांवर आणत नाही आणि मनातच दाबून बसते. कॉलेजमधील कटकारस्थानं आणि अनिकाच्या सवयी आणि कमळीचा मोठेपणा. कॉलेजमध्ये अनिकाच्या वागण्यामुळे तिची आजी म्हणजेच राजनची आई अन्नपूर्णा देवी तिला कॉलेजमधनं पण निलंबित करतात. हे कळताच कमळी पुढे येते आणि म्हणते, मी नाही इच्छित कोणाचं शिक्षण थांबावं आणि कोणीही त्याच्या स्वप्नांपासून दूर जावं हे मला नको आहे. अनिकाची अजून एक संधी तिला द्यायला लावते. हे ऐकून सगळेजण थक्क होतात. कमळीने स्वतःवरती झालेले अत्याचार विसरून माणुसकी निवडलेली होती.
पुढे जाऊन राजन आणि सरोजा हे दोघांचीही पूर्ण भेट होते आणि बऱ्याच वर्षांनी जेव्हा तो सरोजाला पाहतो त्याचं हृदय हेलावून जातं आणि तीच नजर, तोच चेहरा, पण आता थकलेला आणि तुटलेला असतो. आणि त्याच वेळी त्याला समजतं की कमळी म्हणजे त्याचीच मुलगी आहे, जी त्याला कॉलेजमध्ये भेटलेली होती. जेव्हा तो सरोजाशी बोलायला प्रयत्न करतो, ती आता थंड आणि कठोर झालेली आहे. तिच्या डोळ्यात अजूनही ते दुःख आहे जे समाजाने आणि राजनने तिला दिलेलं होतं. ती म्हणते, आज तुला सगळं आठवतंय, पण जेव्हा तुझ्या आईने मला घराबाहेर काढलं तेव्हा तू कुठे होतास? माझी मुलगी मी एकटीनेच वाढवलेली आहे. आता तुझा त्याच्यावरती काहीच अधिकार नाही. असं ऐकून राजन कोसळतो आणि पश्चातापाने भरलेला तो म्हणतो, मी तुझ्या डोक्याची शपथ घेऊन घेतो आणि सांगतो की आता तुझ्यावर आणि कमळीवर कोणीही हात उचलणार नाही. मी तुमचा हक्क मिळवून देणार आहे. हे केवळ शब्द नव्हते, एका बापाचं आणि पतीचं आणि माणसाच्या आत्म्याचा एक साध होता. दादीच्या जेव्हा समजतं की कमळी म्हणजेच तिची खरी नात आहे, ती आनंदाश्रूने खूप रडायला लागून जाते आणि माझी नात इतकी सुंदर, समजूतदार आणि सुसंस्कृत, मग अजून मला काय हवंय? शेवटी कमळी आणि तिच्या वडिलांचा मिलन होतो आणि भावनांनी भरलेला क्षण जेव्हा राजन तिला मिठी मारतो आणि म्हणतो की मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो ग, मला माफ कर, मला माफ कर. तीही अश्रूंना अडवू शकत नाही आणि तीही रडायला लागून जाते. मी कधीही स्वप्नात विचार केलेला नव्हता की माझे बाबा, ज्यांचे फोटोही मी पाहिला नाही, ते माझ्यासमोर असतील. धन्यवाद.